आपल्याकडे होते ते ज्ञानेश्वर महाराज भगवान परमात्म्याच्या स्वरूपाचं वर्णन करतात. किती परमात्मा सुंदर होता.
काय करायचं?
दररोज 33 कोटी देव वैकुंठामध्ये
परवा दिवशी.
बाकड्याला येत असताना एके दिवशी इंद्राची पत्नी लगेच भीती वाटली, कारण इंद्राच्या त्या भगवान महाविष्णूच्या नखावरून असले इंद्र 1 कोटी ओवाळून टाकावे इतका सुंदर तो देव होता.
उद्या नानांच्या सगळ्याला बोलून जरा. मागे. बरोबर.
मग एवढ्या सुंदर देवाला जर आपल्या बायकोनं ओवाळाय गेली आणि जर बोलली तर भीती कोणाला वाटली? इंद्राला वाटणं साहजिक आहे. असे काही समाजात माणसं नाहीत का? आहेत. इंद्रानं बरेच दिवस न्यायचा प्रयत्न केला ना. एके दिवशी तिनं हट्ट दिसला तर शेवटी स्त्री हट्ट आहे. बर चल म्हणला, फक्त तू काय कर, त्या देवाला तोंडाकड बघितलेलं आवडत नाही. मग कसं काय देव बघायचं? त्या फक्त देवाच्या पायाकडे तू बघायचं, नुसतं पाय बघायचं. हट्ट घातली, वर पायापासून गोट्यापासून वरती पाहायचं नाही. तिनं मान्य केलं, बास म्हणले, पाय जरी बघायला मिळेल तर बास झालं म्हणले, बाकीच्याला काय करायचं? ठरलं आणि आले पहाटे काकड्याला. आणि मग भगवंताचं रूप बघितलं. बाबा भगवंताचं रूप काय बघितलं नाही, नुसतं चरण कमळ भगवंताचं पाहिलं आणि मग तिच्या मुखातून उद्गार निघाले नाही. मनात अनंत विचार आहे, देखिले तुमचे चरण निवांत दाशी ओवाळून जाव्या म्हणले, इतकं चरण तुमचे गोड आहे. आणि आतापर्यंत या तिन्ही लोकांमध्ये माझा पती इंद्र हाच सुंदर आहे असा माझा गोड गैरसमज होता, पण तुमच्या या चरणावरून मानचे इंद्र हजारो ओवाळून टाकावे म्हणजे इतके तुम्ही सुंदर आहात. आणि त्या पायाला बघूनच ती इंद्राने बोलली आणि हा भगवान परमात्माने तिचं अंतःकरण जाणलं आणि तिला संदेश पाठवला हृदयात, कानात, सची तुझ्या अंतःकरणातला विचार मी जाणला, तुझं म्हणणं बरोबर आहे, कारण माझ्या सौंदर्याला या तिन्ही लोकात कोण भुलत नाही, अख्खं विश्व भुललेलं आहे. श्री कृष्णाच्या सौंदर्यापुढे लक्ष्मी भुलवणी झाली वेडी, मदन पोटा आले बापुडे, तै कोणीकडे इंद्र आणि चंद्र. असू दे म्हणले, पण तुझी इच्छा पूर्ण होईल. लगेच ते म्हणले कधी?
असलं विचारायचं नसतं म्हणलं. प्राप्त होईल म्हणलं, बाळू मामाच्या आशीर्वादानं सगळं पूर्ण होईल म्हणलं की विश्वास ठेवायचा, कधी म्हणायचं नाही. कधी हा भक्तीला आलेला नाट आहे. मातंग ऋषीने शबरीला सांगितलं, वयाच्या 18व्या वर्षी लग्नातून पळून गेलेली शबरी 18 वर्षाची नवरी होती आणि मातंग ऋषीच्या आश्रमामध्ये राहिली. मातंग ऋषीने सांगितलं, बाई इथं राहा, याच आश्रमामध्ये प्रभू रामचंद्र येणार आहेत आणि तुला भेटणार आहेत. शबरीने कधी भेटणार आहेत, कोणत्या महिन्यात, कोणत्या सालात, कोणत्या तारखेला अजिबात विचारलं नाही. वयाच्या 18व्या वर्षी शबरीने विचारलं आणि मातंग ऋषीने प्राण सोडला, त्यांचं उत्तर कार्य केलं आणि त्या दिवसापासून शबरी गुरुच्या वचनावर विश्वास ठेवून दररोज आश्रमाला येणारे चार रस्ते एक एक मैल झाडायचे, खड गोट काट कुट काढायचे, थंड पाणी भरून ठेवायचे आणि देव आज येतील म्हणून काहीतरी फळं आणायला जायची. आपल्याला माहित आहे फळं कशी आणत होती ती. आंबट टाकून द्यायची, गोड तेवढी गोष्टी खाऊन उष्टी गोड घेऊन दिवसभर ती वाट बघायची आणि रात्रीच्या वेळेला आणलेली फळं, आज काय देव आले नाहीत पण उद्या नक्की येणार. दुसऱ्या दिवशी तोच उत्साह तिचा. त्रेतायुगामध्ये 1 लाख आयुष्य होतं आणि त्रेतायुगाची गोष्ट, वयाच्या 18व्या वर्षापासून 80,000 वर्षापर्यंत शबरीने दररोज नित्यक्रमात एक दिवस सुद्धा खोट न करता नित्यनेम चालवला आणि म्हणून प्रभू रामचंद्र शबरीच्या आश्रमामध्ये शबरीच्या मांडीवर बसले. आई म्हणून मुखावरून हात फिरवला आणि तिची उष्टी गोरे खाल्ले. विश्वासे शिकरी स्वामीवरी सत्ता आणि सकळ भोगिता होय त्याचा. परमार्थामध्ये विश्वास हा अतिशय महत्वाचा आहे. म्हणून कधी काय म्हणायचं नाही. एक वारी होईल, दोन वाऱ्या होईल, 10 वाऱ्या होतील, नव्हे आयुष्यभर वाऱ्या होतील. एकदा आपण त्यांचं झालं की त्यांना आपलं हित करायचं कळतंय. आणि मग ती शची म्हणजे कधी कधी असला विचार करू नको म्हणले. तुला 12,000 वर्षे इथून पुढे तप करावं लागेल. ते म्हणले कुठं करू? जा मृत्यू लोकामध्ये, दंडकारण्यामध्ये कुंडल तीर्थ आहे, पुढे ते पंढरपूर म्हणून प्रसिद्ध होणार आहे, तिथं माझा बौद्ध अवतार होणार आहे. त्यावेळी पुंडलिकाच्या आश्रमाच्या शेजारी वीट होऊन पड आणि नुसती झोपू नको खाऊन.
वीट हो आणि सारखं विठ्ठल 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 जप कर. आणि म्हणून ती पुंडलिकाच्या हाताला कोण लागली? वीट लागली का इंद्राची बायको लागली? इंद्राची बायको. पूर्वी पुण्य केले वो माये, विठे लागले विठोबाचे पाय. कुठल्याही कारणाला कारण असल्याशिवाय तिथे वीट सापडेल का? कोणती वीट जाईल का तिथं? ती वीट ती इंद्राची पत्नी. आणि मग आज तागायत त्या इंद्राच्या पत्नीला भगवान परमात्म्याचे चरण कमल लाभलेले आहेत. त्यासाठी थोर दुखावले मन पुढे उदंड शहाणे. माणसाला दुःख झालं की मनुष्य देवाकडे वळतो. देवाकडे वळला की देवावर विश्वास ठेवावा आणि विश्वास ठेवून भगवंताचा दास व्हावं. भगवंतावर आरेरावी करू नये. देवाला आरेरावी आवडत नाही. आता तुम्ही म्हणाल, आम्ही कुठे देवाला आरेरावी करतोय? देवाला आरेरावी आपण कमी करतो, पण देवाच्या दरबारात आलेल्या माणसाला आरेरावी करतो का? ए उठू नका, ए बसू नका, ए इकडे येऊ नका, हे असं करू नका. काय वाटतं काही माणसाला? मला सांगा. हा, जे नियोजक आहे, संयोजक आहे, त्यांना बोलू दे. त्यांनी बोलल्याशिवाय हा समाज टिकत नसतो. विचार करा, देवाची मूर्ती आपण तयार केली का वरून आभाळातनं काढली? आपण तयार केली. म्हणजे कोणी तर तुम्ही आणि माणसानं मूर्तिकारानं तयार केली, म्हणजे देवाची मूर्ती माणसाने तयार केली. आणि माणसाची मूर्ती कोणी तयार केली? माणसाची मूर्ती देवाने केली. मग देवाने केलेल्या मूर्तीला आपण जास्त मानतो का माणसाने केलेल्या मूर्तीला जास्त आपण मानतो? जावाई बापू, सांगा तुम्ही. माणसाने केलेल्या मूर्तीलाच आपण मानतो. आपण महादेवापाशी जर लाईनला शिवरात्रीला उभा राहिलो, वैतागून जातो. माझा कधी अभिषेक होतोय, माझा कधी अभिषेक होतोय, माझा कधी, त्याचं कवा संपत आहे, त्याचं कवा संपत आहे, माझा कवा होतोय, मला आधी कवा चान्स मिळतोय. त्यात कोणाचा धक्का लागला, कोणाचा देव सांगले की त्याला बोलायचं. ज्या मूर्ती आपण केलेली आहे त्या मूर्तीवर एवढा आदर आहे आणि ईश्वराने केलेली मूर्ती, आणि हाच तर खरा परमार्थ आहे. एकमेकाशी सौजन्यानं वागणं, सरळपणानं वागणं, जास्तीत जास्त लोकांचं बोलणं, खाणं आणि तसाच परमार्थ करणे आणि सगळ्याला नम्र होऊन बोलणं, हे परमार्थाचा पाया आहे, फाउंडेशन. नम्र झाला भोवता, तेणे कोंडिले अनंता. महापुरी झाडे जाती आणि ते ते लव्हाळे वाचती. नदीच्या पात्रातील लव्हाळे पूर ओसरला की उभा राहतात आणि कडेची मोठी मोठी हजारो वर्षाची झाडं मोडून पडून जातात. म्हणून जयांगी मोठेपण तया यातना कठीण. म्हणून तुका म्हणे जाण व्हावे लहाना हुनी लहान. देवाच्या दरबारामध्ये अतिशय संयमानं वागायचं, सगळ्यापेक्षा लहान व्हायचं, शेवटी जेवायचं, सगळ्यांची कामं करायचं, सगळ्याच्या आधी यायचं, तिथलं झाडायचं, भाजी चिरायची, करू लागायची, ही खरी सेवा आहे. शेवटच्या मंगळाष्टिकेला आणि पहिल्या पंक्तीला देव इतका शहाणा आहे, याला कळाय का? देवाला कळत नाही? तुम्ही माणसाला लपवू शकताय, हळूच माणसात येऊन शिरून हळूहळू बोरत बोरत वाढवा रे का असं करायला कुणाला फसवतो तो? लग्नात नसतो नवरा नवरीला येणे वयाला, पण देवाच्या दरबारात कोणालाही फसवता येत नाही. मुंगी के पाव में घुंगरू बांधा, उतना ही आवाज वो सुनता है. मुंगीच्या पायात, आता मुंगी हे बी त्यांचा संसार आहे, त्या मुंगीला सुद्धा मुंगीचा नवरा पंजन आणत असेल का नसेल? आणत असतो. आपल्या टायमाला ते देत का नसेल? तेवढं लहान साईजचे असेलच. आणि ते सुद्धा लग्न झाल्यावर चालताना छुम छुम वाजत असेल, ते सुद्धा भगवंताला कळते. कबीर महाराज सांगतात, सगळं सगळं देवाला कळतं. देव कुठं आहे? देवची हा देवची हा तुका म्हणे खरे तुम्ही. आपणच देव आहे. आपल्या अंतकरणातला जो अंश आहे ना, ममे वंशे जीव लोके जीव भूत सनातना, कारण आपला अंश आहे तो देवाचा अंश आहे, म्हणून आपण देवाकडे आकर्षित होतो, नाहीतर आकर्षित झालो नसतो. अजिबात देवाकडे आपण आकर्षित झालो नसतो. आपण एक पातेल्याभर पाणी रात्रीच्याला फ्रीजमध्ये ठेवलं, फ्रीज चालू केलं आणि सकाळी पातेलं बाहेर काढलं तर पाण्याचं काय होईल? दगड होईल? बर्फ होतो का ना? आणि सकाळी तेच पातेलं आपण वसरीला ठेवलं आणि ऊन पडायला लागलं, त्या पाण्यात बर्फाचं काय होईल? राखेल का होत नाही? दिसेल का होत नाही? कारण ते बर्फ पाण्याचंच पाण्याचंच होतं, म्हणून त्याचं पाणीच झालं. तसं आपला अंश हा देवाचा अंश आहे, म्हणून आपल्याला देवधर्म आवडतो, नित्यनियम आवडतो, अशा यात्रा महोत्सव असलं आवडतं. का आवडतं? कुणी काही या म्हणून सांगतो का? नाही, आपण आपोआप आकर्षित केले जातो. बऱ्याच ठिकाणी आपल्याला काय आवडतच नाही.
आणि जाऊ पण वाटत नाही. पण असे धार्मिक कार्य कुठे बी असू द्या, लगेच आपण अंतकरणापासून उत्साहानं येतो आणि तिथं कार्य सिद्धी करतो. आणि सिद्धीला गेल्यानंतर मग आपण नटतो, किती माणसं जमली होती, काय भारी भारी वाटलं, बरं वाटलं. हाच एक मोठा भाव आहे आणि हाच भाव बाळू मामाला आवडतो. बाकी काय आवडतंय, कोणी काय दिलं तर, कारण ते सगळ्याचे दाते आहेत, दानशूर आहेत, ते सगळ्याला वरदान देणार आहेत, आशीर्वाद देणार आहेत, सुख समृद्धी आनंद ते त्या आपल्याला प्राप्त करणार आहेत. त्यांना कशाची अपेक्षा नसते. आता रिकामा येऊ नये म्हणून आपण एक फळ, फूल, दक्षिणा घेऊन येतो, ते एक उपचार म्हणून. पण वास्तविक त्यांना आवडतो तो आपला भाव आहे. म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की योग्यांना सुद्धा जो देव दिसत नाही तो देव मी माझ्या दृष्टीने पाहिला. तर पाहण्यासाठी मी देवाला विकत कशाने घेतलं? कशाने घेतलं? मी पैशाने विकत घेतलं का? नाही. तपाने घेतलं का? नाही. ज्ञानाने घेतलं का? नाही. ज्ञानाने सुद्धा देव कळतो पण दिसत नाही. काल परवा पुण्यतिथी झाली संत श्रेष्ठ नामदेवरायाची. 24 तास देवाच्या समोर होता, देव आहे हा त्यांना माहित होतं, पण त्यांना अनुभव आला का देवाचा? गोरोबा काकाच्या सभेमध्ये जेव्हा थापटलं, पळून घाबरून आला आणि मग देवाने सांगितलं, नामदेवा तू कच्चा आहे. का कच्चा आहे? तुला गुरु नाही. अरे तू आहे, गुरुला काय करायचं आहे? नाही म्हणले, जी पद्धत आहे ती पद्धतच आहे. कोणाला गुरु करून घेऊ तुझ्यापेक्षा मी कोणालाच मानत नाही. औंढ्या नागनाथा जा म्हणले, तिथे विसोबा खेचर बसलाय तुझी वाट बघत. नामदेव म्हणला, ज्या विसोबा खेचराने माझ्या माऊलीला ऐन दीपावली दिवशी मांड भाजून खायला खापर मिळू दिलं नाही, आयुष्यभर छळ केला, त्या विसोबा खेचराला मी शरण जाणार? तुझा भक्त देवा तुला काय बोल कळतं का? हेच मला कळतंय म्हणले. जा आत्ताच त्याची अवस्था बघ. नामदेवराय धावत गेले औंढ्या नागनाथला आणि तिथं विसोबा खेचर सर्व अंगाला, एका साधूला एका संताला छळल्याबद्दल सर्व अंगाला महारोग झालेला होता. टमाटे एवढी बेंड झालेली होती, रक्त गळत होतं, पाय सगळं नासलेलं होतं, पाय पसरून बसला होता. तो पाय कशावर होता? महादेवाच्या पिंडीवर. नामदेवराय तिथे गेला, बघितलं, मला असला गुरु, गुरु कसा असावा? चांगला असावा, जरा सुंदर असावा, बरा असावा, जरा पूजा करण्यासाठी लायक असावा, नतमस्तक व्हावं असं वाटावं. प्रत्येकाची अपेक्षा वेगळी असते. मला काय देवाने इकडे पाठवलं? म्हणजे याच्या अंगाला सुद्धा रक्त पू गळते, म्हणलं घाण एवढ्या, आणि बसलाय ते बसला आणि एक पाय कशावर ठेवलाय?
महादेवाच्या पिंडीवर. आणि आज त्याला मी गुरु कसा काय करू? पुढे गेला आणि माघारी वळला. त्याने सांगितलं, नामदेवा पंढरपूर आलास बाबा, इकडे ये, माझं एवढं काम कर. काय काम करू अजून म्हणलं, तुम्ही काम करून ठेवलंय. अरे माझा पाय देवाच्या पिंडीवर पडला रे, मी म्हातारा झालोय, मला उचलना, एवढा पाय उचलून बाजूला ठेव, बाकी काही करू नको. नामदेवानं खांद्यावर उपरणं घेतलं, हाताला गुंडाळलं आणि ती पाय उचलला आणि तिकडे ठेवला. तिथं दुसरी पिंड, पाय उचलला तिसरी पिंड, चार आणि पाच पिंडी, पंचलिंगाचा पाय तयार झाला. कर माझे जुळती. चमत्कार झाला की माणसाला थोडं बरं वाटतं आणि विश्वास बसतो. पण चमत्कार हाच.